नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीचं गावाकडं अजूनही बनवलं जातं तशाच पद्धतीचं डाळ वांग ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. खूपच साधी सोपी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका ताटामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, थोडेसे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी चणा डाळ घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घेतलेली आहे. लसूण, खोबरं आणि शेंगदाणे हे मिक्सरमध्ये आपण थोडेसे बारीक करून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी इथं ठेवलं आहे कुकर. इथं आपण कढई किंवा पातेल्यामध्ये न बनवता कुकरमध्ये आज डाळ वांग बनवतोय. त्यासाठी इथं कुकरमध्ये दोन चमचे टेक टाकलेला आहे मी तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये टाकूया आपण पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. पानं याच्यामध्ये टाकल्यानंतर मध्यम आकाराचे दोन कांदे इथं चिरून घेतलेले आहे. आपण ह्या तेलामध्ये एक ते दोन मिनटं छान असा कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर कांदा परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो इथं मी चिरून घेतलेला आहे. तो टोमॅटो पण आपण ह्या कांद्यामध्ये छान असा परतून घेऊया. तर बघा इथं आपला कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये लसूण, शेंगदाणे आणि खोबरं जे बारीक केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये सर्व इथं टाकून घ्यायचं आहे. आपण हे कांदा टोमॅटोच्या ह्या तेलामध्ये छान असं परतून घेऊया. तर बघा इथं आपण लसूण, खोबरं आणि शेंगदाणे जर असे थोडेसे बारीक करून वाटले ना तर चव अप्रतिम लागते वांग्याची. त्यानंतर बघा याच्यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर इथं अर्धा चमचा धणे पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा घरचा मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथं साधं लाल तिखट पावडर मी घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व सुके मसाले आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर बघा इथं आपण हे सर्व परतून घेतलं की लगेचच आपण वांगे याच्यामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि वांगे याच्यामध्ये आपण टाकून परतून घेऊया. ह्या मसाल्यामध्ये छान असे परतून घेऊया. वांगे एक ते दोन मिनटं स्लो गॅसवरती परतून घेऊया, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. अशा प्रकारे इथं वांगे आपण परतून घेतलेले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जी चण चणा डाळ घेतली होती ती चणा डाळ आपण इथं धुवून घ्यायची आहे आणि धुवून या याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे. मस्त अशी याच्यामध्ये आपण परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने हे सर्व परतून घेऊया.
आणि गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. आता स्लो गॅसवरती हे सर्व परतून घेतलं. सर्व परतून झालं की ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. तर मंडळी इथं सर्व मसाले आपले सर्व परतून झाले आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मध्यम आचेवरती आपण एक ते दोन शिट्ट्या कुकरच्या काढून घेऊया. तर बघा मंडळी आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यामध्ये वांग पण शिजलं जातं आणि डाळसुद्धा शिजली जाते. जर तुम्हाला इथं चणा डाळ वापरायची नसेल तर तुम्ही चणा डाळीच्या ऐवजी दुसरी डाळसुद्धा वापरू शकता. तर इथं आपलं हे मस्त असं डाळ वांग तयार झालेलं आहे. मस्त असं झणझणीत तरीदार अस्सल गावरान पद्धतीचं. तर मंडळी तुम्हाला कुठं बाहेर जाण्याची घाई असेल किंवा तुम्हाला वांग बनवायचं असेल आणि तुम्हाला माहिती आहे का आजकाल सर्व घरामध्ये फ्रीज असते. फ्रीजमध्ये जेव्हा वांगे असतात आणि वांगे आपण बनवण्यापूर्वी एक ते दीड तास आधी बाहेर काढून ठेवतो, पण वांगे काढून ठेवायचे लक्षातच नाही राहिले. ऐनवेळी जर असं तुम्हाला वांगं बनवायचं असेल तर तुम्ही अशी ही वांग्याची भाजी नक्की बनवू शकता. अतिशय कमी वेळामध्ये तयार पण होते. मस्त अशी झणझणीत आपली डाळ वांग्याची भाजी तयार आहे. अजूनही गावाकडे अशीच ही डाळ वांग बनवलं जातं. मंडळी तुम्ही अशी ही डाळ वांग भाजी कधी खाल्ली होती का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.